यांचा या ठिकाणी मोठा प्राधिक्याने या ठिकाणी विजय झालेला आहे या विजयामध्ये पाचोरा सवा मतदारसंघाचे आमदार आदरणीय किशोरप्पा पाटील तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार आदरणीय दिलीप भोवा आणि भारतीय जनता पक्ष मनसे असेल आरती असेल या सर्वांच्या वतीने या ठिकाणी त्या मायबाब जनतेने या ठिकाणी त्यांना निवडून दिलं त्यांचं सर्वप्रथम या ठिकाणी आभार मानतो सगळ्या पक्षांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी आभार मानतो आणि मित्रांनो सांगायला एक आनंद वाटतो की महाराष्ट्रभरामध्ये युतीचं कामगार अत्यंत प्रामाणिकपणे जर कुठे झालं असेल तर ती जळगाव जिल्ह्यामध्ये या ठिकाणी झालेलं दिसतं आदरणीय रक्षाताई खशी या महाराष्ट्रात एक नंबर मतांनी आणि श्रीमती स्मिता वा या महाराष्ट्रात दोन नंबर मतांनी जळगाव जिल्ह्यामध्ये या ठिकाणी महाराष्ट्रातून निवडून आलेले आहेत ला त्यांचंही आपण या तालुक्याच्या वतीने या ठिकाणी अभिनंदन करूया आणि अशाच या युतीचा कुठलाही परफॉर्मन्स अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी राहील याची या ठिकाणी ग्वाई होतो सर्वजण या ठिकाणी जमलात त्याबद्दल आपण सर्व पदाधिकाऱ्यांचा आभार मानतो आणि जनतेचं मतदार बंधुरोगिनींचं काय धोरणात राहून या ठिकाणी ऋण भेटण्याच्यासाठी जे उमेदवार श्रीमती स्मिता तैवा यांच्या तत्परतेने या ठिकाणी आपल्यासोबत या ठिकाणी असतील आम्हाला प्रचंड खात्री होती माननीय एक आमदार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि हा पाचोरा तालुका जसा शिवसेना भाजपा युतीचा बालेकिल्ला आहे तसा कायम देऊ आणि आम्हाला अभिमान आहे की या जि जळगाव जिल्ह्यातील जिल दोघी जागा भारतीय जनता पक्ष शिवसेना राष्ट्रवादी यांच्या नेतृत्वाखाली चांगल्या मताने निवडून आल्या ईश्वरप्पा पाटील असतील दिलीप वाघ असतील मग तो पार्टी सदस्य आभा भाजपची सर्व टीम यांनी एकत्रित एक मताने प्रचार केला आणि त्याचं फलश्रुती म्हणून देशात काय होईल ते झालं होईल ते होईल परंतु आमच्याकडे दोघेही जागा चांगल्या मतांनी निवडून आल्या म्हणून आम्ही मायबाप जनतेचं असं मनापासून दोन व्यक्त करतो आभार मानतो आणि भविष्यातली जनसेवा आमची कायम सुरू राहील ठीक आहे तो जय हिंद जय महाराष्ट्र लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये देशामध्ये आणि राज्यामध्ये ज्या निवडणुका संपन्न झाल्या त्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये महावीरेच्या माध्यमातून पडल्या आपल्या जेळगाव आणि मतदारसंघामध्ये त्या जळगाव मतदारसंघामध्ये भेटाचा एक वाद त्या मोठ्या मताध्यक्षाने या ठिकाणी निवडून आलेल्या आहे तर जसं म्हटलं तर महायुतीने या ठिकाणी एकत्रित काम केलं मग भारतीय जनता पार्टी असेल शिवसेना असेल काँग्रेस असेल सगळ्या कार्यकर्त्यांनी एक एक गटने या ठिकाणी काम केल्यामुळे आपण या पातळा बळगाव मतदारसंघामधून वेचा दाईनं चांगल्या पद्धतीनं लिड या ठिकाणी दिलेला आहे तसं जर पाहिलं तर प्रत्येक तालुक्यामध्ये लेट मिळालेला आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये एक नंबर त्यामध्ये माहिती एक नंबरचा नेट वेचा या ठिकाणी मिळाला आणि दोन नंबरचा आणि लक्षदायला एक नंबरचा जळगाव जिल्हा हा काय निरोधी लोकसभेच्या संदर्भामध्ये आभार केलेलं राहिलेला आहे ती परिस्थिती या निवडणुकीमध्ये पंधरा दिसून आलेली आहे देशामध्ये देखील चांगल्या पद्धतीचं एन डी एचं सरकारचं आहे आणि म्हणून मोदींचं साहेबांचं पंतप्रधान पंतप्रधानपद मिळण्याचं निश्चित झालेलं आहे की सगळं मात्र वडगाव मतदारसंघामध्ये आणि सगळ्या मतदारांचे या निमित्तानं आपल्या माध्यमातून आभार मानतो यांनी नेतादाई यांना मतदान करून प्रचंड मतांनी विजय केल्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो कार्यकर्त्यांचे सगळ्याच माहिती सगळ्या कार्यकर्त्यांचे देखील या ठिकाणी या निमित्ताने आभार मानतो जय महाराष्ट्र